hi friend's, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे सात वाजले आहे आणि माझ्या रुटीनला सुरुवात झाली आहे. तर मी माझं आवरलं आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. मिस्टरांसाठी टिफिन बनवायचा होता. सध्या तरी शिवांशचं स्कूल चालू झालेलं नाही, अजून एक हप्ता वेळ आहे त्याचं स्कूल सुरू व्हायला, त्याच्यामुळे त्याचा टिफिन नसतो, फक्त मिस्टरांनाच टिफिन द्यायचा असतो. तर इथे सकाळच्या स्व टिफिन बनवायला सुरुवात केली. वरण भात भाजी चपाती असा मिस्टरांना टिफिन देत असते. तर इकडे वरण भाताचं कुकर लावून दिलेलं होतं, ते शिजत होतं, तोपर्यंत इकडे भाजीची तयारी करून घेतली. आज ना सकाळी डब्यावरती भाजी देणार होते ते दोडक्याची भाजी. नुसती दोडक्याची भाजी ना खायला चांगली लागत नाही, म्हणून त्यात चण्याची डाळ टाकते. तर चण्याची डाळ टाकून आज मी बनवणार आहे दोडक्याची भाजी. तर इथे भाजी चिरून घेतली होती आणि फोडणी देण्याचं साहित्यसुद्धा सगळं कट करून घेतलं होतं आणि ते आता भाजी पण फोडणी देऊन दिली. तर सकाळी सात वाजता उठणं म्हणजे थोडासा उशीरच होतो. तसा शिवांशचं स्कूल सुरू झालं नाही, त्याच्यामुळे सातला उठलं तरी आरामात स्वयंपाक होतो, कारण ते त्याच्या स्कूलची काही गडबड नसते सध्या. पण जेव्हा त्याचं स्कूल सुरू होणार ना तेव्हा मात्र नक्कीच सहा वाजता उठावं लागणार, कारण तर त्याची तयारी, त्याचा डब्बा, ते सगळी त्याची तयारी करे करायला वेळ लागतो. त्याच्यामुळे त्याचे स्कूल सुरू झालं की लगेच लवकर उठावं लागणार. तर आता तरी सध्या एक हप्ता आराम आहे, म्हणजे थोडंसं निवांत उठलं तरी चालते आणि मिस्टरांचाच टिफिन जातो. तर सकाळी फक्त दोघांचाच टिफिन किंवा एकट्याचाच टिफिन बनवत नाही, तर सगळ्यांचा स्वयंपाक एकत्रच करून घेत असते सकाळी. मी नेहमी सकाळी स्वयंपाक होऊन जातो आणि मिस्टर माझे न जाताना एकच म्हणतात ऑफिसला की ब आता तुझा स्वयंपाक झाला आहे, आता तुझे कामं झाले, आता तुला मस्त आराम आहे असं म्हणतात. पण तसं नसतं, जेव्हा ते ऑफिसला निघून जातात त्याच्यानंतर बरेच कामं असतात, ते त्यांना दिसत नाही, कारण तर ते घराच्या बाहेर असतात. तर इथे मी ठेवला आहे चहा. सगळा स्वयंपाक झाला होता, म्हणजे कामापुरत्या चपात्या झाल्या होत्या, त्यांना टिफिनवरती देण्या इतक्या चपात्या झाल्या होत्या, बाकीच्या चपात्या टाकायच्या होत्या. भाजी शिजून तयार होती, त्यात कोथिंबीर कट करून टाकून दिली आणि दुसरीकडे चहा ठेवला. मिस्टर फ्रेश होऊन बसले होते आणि मला चहा मागत होते. तर थोडासा गडबड होत होती, कारण तर सकाळी लागलेले भांडे घासून मी गॅस ओट्यावरती ठेवले होते, कारण त्यात टिफिन पण होता, तर त्याचीसुद्धा अडचण आणि जे स्वयंपाक करतो त्या त्याचीसुद्धा भांडे, तर त्याचा ना खूप अडचण दिसत होती गॅस ओट्यावरती. तर इथे बघा किती अडचण दिसते, की जी गजबज गजबज दिसते, पण हे सगळं ना नंतर सगळं आवरल्यानंतर क्लीन होऊन जातं. पण सध्या तरी खूप गजगज दिसतं, म्हणजे असं भरल्या भरल्यासारखं दिसतं. तर इथे ना चहाला उकळी आली आणि त्यानंतर चहा मिस्टरांना नेऊन देते आधी, कारण तर त्या ते तयार होऊन बसले होते ऑफिसला जायला. तेवढ्यात शिवांश पण उठला होता, अद्विक पण उठला होता. आता त्या दोघांनाही बघत बघत मला बाकीचे कामं करायचे होते. तर शक्यतोपर्यंत ना मी अद्विकला उठू देत नाही सकाळी माझ्यासोबत, कारण तर तो अजिबात स्वयंपाक करू देत नाही. तसा तो सहा साडेसहाच्या दरम्यान उठण्याचा प्रयत्न करतो जेव्हा मी उठते तेव्हा, पण त्याला थोडंसं झोपवून देण्याचा मी प्रयत्न करते, तोपर्यंत मला सात वाजून जातात आणि त्यानंतर मी उठते. तर इथे माझा अर्धा जास्त स्वयंपाक झाला होता, त्यानं तेव्हाच अद्विक उठला होता, तर मला माझ्यासाठी बरंच होतं. तर इथे ना थोड्याशा चपात्या करून घेतल्या होत्या आधी, त्यानंतर त्यांना मिस्टरांना चहा दिला आणि त्यानंतर परत ज्या उरलेल्या चपात्या त्या त्या करायला घेतल्या. इथे पातळ वरण करून घेतलं होतं, ते थंड व्हावं याच्यासाठी ना डब्यामध्ये काढून घेतलं होतं. आता मिस्टरांचं मी टिफिन पॅक करत आहे.
मिस्टरांना बरेच दिवस झाले मी गावाकडून आले तेव्हापासून वरण भात भाजी चपातीचा टिफिन देते रोज. आता एखाद्या दिवशी ना अशी अद्विक उठला की डबा करू देत नाही, टिफिन करू देत नाही. सुरुवात करते पण वेळेवर तो पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे मग मिस्टरांना टिफिन दिला जात नाही. तर मग ते घरी येतात जेवण करायला, पण शक्यतोपर्यंत जास्त तर मी देण्याचाच प्रयत्न करते की काही हो घरी येण्याची गरज नाही पडली पाहिजे त्यांना, म्हणून मग टिफिन देण्याचा प्रयत्न करते. तर वरण भात भाजी चपाती असा टिफिन मिस्टरांचा तयार आहे आणि मिस्टर निघून जातात. मिस्टर निघून गेल्यानंतर मग सुरुवात होते ती माझ्या घराच्या कामाला, म्हणजे क्लिनिंग, नीटनेटकेपणा असलाच पाहिजे घरामध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा. दोन मुलं आहेत, दोन मुलांना सांभाळत मी कसं करते ते तुम्हाला आज बघायला मिळेल. छोटी छोटी गोष्ट मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. काल कपडे धुतले होते, वातावरणामुळे सुकले नाही म्हणून ना रात्री ते मी हॉलमध्ये आणून टाकले होते सुकायला. तर ते सुकले तर सकाळी त्याच्या घड्या करून मी ठेवून देत आहे. गादी थोडीशी ओली केली होती अद्विकनी, त्याच्यामुळे ती टेरेसवरती नेऊन टाकली. थोडंसं वातावरण आजचं चांगलं होतं त्याच्यामुळे. आणि इथे उशांचे कवर मला धुवायचे होते म्हणून उशांचे कवर काढून घेतले. एक्स्ट्रा कवर नाही त्याच्यामुळे ना मला आता त्या उशा तशाच काढून ठेवाव्या लागल्या आणि जे कवर होते ते काढून घेतले धुण्यासाठी. जे हातरून पांघरून होतं टाकलेलं त्याच्या चांगल्या घड्या केल्या आणि त्या आपल्या ठिकाणी ठेवून दिल्या. म्हणजे जिथली वस्तू तिथे ठेवली की ती नीट नीटनेटकी दिसते. इथे बेड मी चांगला झटकून घेतला. आता बेडवरती ना मी बेडशीट वगैरे आधी टा टाकायचे, पण हे मुलं ना सगळे जमा करून टाकायचे, ओढून टाकायचे, त्याच्यामुळे मी आता ते बेडशीट वगैरे टाकायचं बंद केलं. पण सोफा त्यांनी ना खराब होतो जर बेडशीट वगैरे टाकलं नाही तर. पण सोफा क्लीन ठेवण्यासाठी त्यावर बेडशीट टाकले तर सोफा क्लीन राहतो. आणि सोबतच फॅन पण क्लीन करून घेतला. हे आडातपाडातची क्लिनिंग आहे फॅनची, म्हणजे महिन्यातून एक वेळा किंवा पंधरा दिवसातून एक वेळा आपल्या मर आपल्या हिशोबाने आपण करू शकतो. तर मी महिन्याची किंवा पाऊण महिन्याची अशी जेव्हा मला घाण दिसला तेव्हा मी करून टाकत असते फॅनची क्लिनिंग, त्याच्यावरती धूळ जास्त होऊ देत नाही. फॅन क्लीन करून घेतला. झाडू मारायच्या आधी मी फॅन क्लीन करून घेतला, त्यानंतर घराला झाडू मारून देत आहे. गॅस ओट्याच्या खाली बरेच डबे ठेवलेले आहेत, त्याच्या खालून मी सगळं झाडून घेते, कारण तर माझा गॅस ओटा जो आहे ना त्याची साईडची पट्टी पडली आहे, त्याच्यामुळे जेव्हा चपात्या वगैरे किंवा भाज्या वगैरे कट करतो तेव्हा ते ते सगळं खाली पडतं बारीक बारीक, त्याच्यामुळे मग तिथून सगळं डबे वगैरे उचलून झाडून घ्यावं लागतं, पूर्ण घर चांगलं झाडून घ्यावं लागतं, इकडून तिकडून सगळ्या वस्तू हलवून झाडून घ्यावं लागतं. तर इथे मी टेबलसुद्धा पुढे सरकवून त्याच्या मागून झाडून घेत आहे. आणि मुलांचे खेळणे इकडे तिकडे पडलेले असतात ते सगळे काढून एका ठिकाणी जमा करून ठेवते, म्हणजे कपाटाचा ड्रॉवर, त्याच्यामध्ये मुलांचे खेळणे आहेत, म्हणजे ते कोणाला दिसत पण नाही आलं कधी कोणी अचानक तरी. तर इकडे ना सगळा हॉलला किचनला झाडू मारून दिला, त्याच्यानंतर गॅलरीला झाडू मारून देत आहे. तर इथे मिस्टरांचे कपडे सुकत होते, कारण तर ते सुकले नव्हते, त्याच्यामुळे मग परत सुकायला टाकावे लागले बाहेर. तर आणि गॅलरीला चांगलं झाडू मारून देत आहे. जेवढं घर महत्त्वाचं आहे क्लीन ठेवणं, नीटनेटकं ठेवणं, तेवढीच ती गॅलरीसुद्धा महत्त्वाची आहे. तर गॅलरीसुद्धा मी क्लीन नीटनेटकी ठेवत असते, साफ ठेवत असते. त्याच्यानंतर सुरुवात केली किचन क्लीन करायला. मला क्लिनिंगचा अजिबात कंटाळा नाही. रोज मला कधी क्लिनिंग सांगितले तरी मी करणार आणि मी करतच असते. दर दोन तीन दिवसाला माझं काही ना काही निघत असते आणि मी करतच असते. आता प्रत्येक दिवशी नाही शेअर करत, कारण ते तुम्ही पण कंटाळून जाल, त्याच्यामुळे ना कधीतरी अशा क्लिनिंगच्या वगैरे गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. इथे गॅस ओटा चांगला घासून घेतला होता आणि त्यानंतर तो गुंधून घेतला आणि इथे आता मी पुसून घेत आहे, कारण तर पुसून घेतलं तर जे पाणी असतं ना त्याचे डागं पडत नाही. आणि जे आम्ही पाणी वापरतो म्हणजे चोवीस तास जे पाणी आम्हाला वापरायला येतं ते बोरचं असतं आणि त्याच्यामध्ये खूप क्षार आहे, त्याच्यामुळे ना तसंच जर ठेवलं तर ते त्याचे डागं पडतात, म्हणून ते पुसून घ्यावं लागतं. आणि ते गॅससुद्धा मी थोडासा घासून घेतला होता, बाजूबाजूने बर्नरच्या बाजूबाजूने घासून घेतला होता आणि मग ना इथे मी गॅससुद्धा चांगला पुसून घेत आहे. तर तुम्ही बघा जेव्हा मी स्वयंपाक केला तेव्हा किती गजबज होतं आणि आता बघा किती मस्त नीटनेटकं क्लीन झालेलं आहे. तर स्वयंपाकाची भांडी तर गॅसवरच ठेवावी लागतात, त्याच्या व्यतिरिक्त जागाच नाही ठेवायला. कुठे बाजूला ठेवतो म्हटलं ना तर मुलं आहेत, ओढून टाकणार, सांडवून टाकणार, सगळं जेवण वाया घालवणार, म्हणून ना गॅसवरतीच ठेवावे लागतं. गॅस ओटा वगैरे क्लीन करून झाला, गॅस क्लीन करून झाला, जेवणाची भांडी बरोबर आपल्या ठिकाणी जागच्या जागी ठेवली आणि त्याच्यानंतर ना मग बेसिनजवळ जे स्टाईल आहे ती घासून घेते. म्हणजे भांडी घासताना ना त्याच्यावरती तेलकट उडतं, साबणाचं उडतं, पाणी पण उडतं, त्याच्यामुळे त्याचे डागं पडतात. सोबतच नळंसुद्धा क्लीन करून घेत असते, नळांवरती सुद्धा पाणी उडतं तर त्याचेही डागं पडतात, तर ते सगळं क्लीन करून घेत असते. आता हे रोज करते का तर नाही, एक दिवसानंतर वगैरे करते. असं रोज रोज जर मला जास्तच खराब वाटलं तर मग रोज कधीतरी होते क्लीन करणं स्टाईल वगैरे, पण रोज वगैरे क्लीन करण्याची गरज पडत नाही, तेवढी मी साफसफाई ठेवतेच. पण बेसिंग मात्र रोज सकाळ स सकाळ दुपार संध्याकाळ जेवढे टाईम भांडी घासते ना तेवढे टाईम मी बेसिंग घासूनच भांडी घासून बेसिंगमध्ये ठेवत असते, ते मला आवडतं. तर इथे भांडी वगैरे घासून झाली सकाळची आणि गॅस ओट्यावरती उबडी मारून ठेवत आहे पाणी नितळण्यासाठी. तर पा भांडी वगैरे घासून झाली, त्याच्यानंतर मग ती जाळीमध्ये ठेवून देत आहे. तर भांडी वगैरे घासून झाल्यानंतर परत कामं असतात, पोछा मारायचा होता घराला, तर जे पाणी गॅस ओट्यावरती सांडलं होतं ना ते पुसून घेतलं. आणि जे आपण स्वयंपाक करताना गॅस ओट्याच्या खाली जे माझे डबे आहेत, म्हणजे पिठाचा डब्बा आहे, बाकीचेही डबे आहेत, त्याच्यावरती ना पीठ सांडतं ज जेव्हा जेव्हा चपात्या करतो तेव्हा पीठ सांडतं, तर मग ते क्लीन करावं लागतं. तर मग ब सगळे डबे मी पुसून घेत असते खालचे जेवढे आहे तेवढे. आणि त्यानंतर सुरुवात होते पोछा मारायच्या पहिले ते वस्तूंची क्लिनिंग. जे ड्रेसिंग आहे ते घाण रोज होतं आणि रोज पुसावं लागतं, तर ड्रेसिंग पुसून घेतला आणि त्याच्यानंतर मग इथे फ्रीज पुसून घेत आहे. फ्रीज क्लीन करण्याची गरज पडते रोज. वरचं डोर खराब होत नाही पण खालचं डोर खराब होते, कारण तर अद्विक त्याला काहीही हातात दिलं खायला की तो लगेच फ्रीजजवळ येतो, फ्रीजला खेटून खेटून <laughs> खात असतो, त्याला हात लावत असतो, ओले म्हणजे तोंडातले हात लावतो, त्याच्यामुळे तो खराब होतो. मग थोडंसं पुसून घेण्यापेक्षा पूर्णच फ्रीज मी क्लीन करून घेते. आणि कॉलिननी मी पुसत आहे इथे फ्रीज, तर खरंच खूप मस्त क्लीन होतो फ्रीज, खूप भारी वाटते. त्याच्यानंतर टी व्ही पुसत आहे. टी व्ही ही दोन तीन दिवसाला पुसते, रोज नाही पुसत, कारण तर तेवढी खराब होत नाही, त्याला हात लावणारं कोणी नसतं, बसली तर धूळच बसते. तर तशी मग पोछा वगैरे मारताना एखाद्या दिवशी पुसून घेत असते, पण दोन तीन दिवसाला पुसून घेते मी टी व्ही. तर इथे टी व्ही पुसताय, टी व्हीजवळचा जो टाटा स्कायचा बॉक्स आहे तो पुसून घेतला, रिमोट पुसून घेतले, त्याचा बोर्ड पुसून घेतला. त्याच्यानंतर कपाट, कपाटालासुद्धा बघा अद्विक उभा आहे, अद्विक रिमोट तोंडात घालत आहे. त्याला जे वस्तू दिसली ती तोंडात घालण्याचा प्रयत्न करते, कारण तर त्याला आता दातं पूर्ण निघाले आहे. दात जेव्हा मुलांचे निघतात ना तेव्हा ते काही ना काही तोंडात घालण्याचा प्रयत्न करतात. तर तो काही ना काही वस्तू घेऊन आपला तोंडात घालत असतो, पण शक्यतोपर्यंत त्याला वस्तूच देण्याचं टाळते, पण तरीही त्याच्या जवळ कधी सापडलं तर तो घेतो. तर इथे मी ना कपाट पुसून घेत आहे. कपाटालासुद्धा अद्विक तसंच करतो जसं फ्रीजला करतो तसंच. आणि शिवांश जो आहे तो मिरर खराब करतो कपाटाचा, त्याच्यामुळे तेही रोज पुसावं लागतं. आता राहिली गोष्ट बेडची, तर बेड तर पूर्ण क्लीन नाही करत, पण वरवरून जी धूळ बसते रोज ती क्लीन करून टाकत असते. त्याच्यानंतर सगळी क्लिनिंग झाली की मग लगेच पोछा मारून घेते. किचनला मी पोछा मारून घेतला होता, आता इथे हॉलला पोछा मारते. बघा दोन मुलं आहे, पण असं मी दोन मुलांना सांभाळत घर कसं क्लीन आणि नीटनेटकं ठेवते ते तुमच्यासोबत आज मी शेअर करत आहे. पण घर तेव्हाच क्लीन दिसते जेव्हा पोछा मारतो. तर सगळी क्लिनिंग झाली घराची आणि त्याच्यानंतर पोछा मारल्यानंतर इतकं मस्त घर दिसतं की खूप मस्त, म्हणजे असं नीटनेटकं दिसतं, स्वच्छ दिसतं. तर ते बघून अजूनच भारी वाटते आपल्याला आणि घरामध्ये करमतेसुद्धा. तर तसंच होते मला. आणि मी जेवढं जास्त क्लीन करते ना तेवढं मला खरंच खूप आवडते. बाकीच्या गोष्टीमध्ये मला आवड म म्हटलं तर मला घर स्वच्छ ठेवणं, घर नीटनेटकं ठेवणं आणि घराची काळजी घेणं ते खूप आवडतं. तर घर स्वतःचं असो की भाड्याचं, जिथे आपण राहतो ते आपलंच आहे असं समजून काम करायचं. पोछा वगैरे मारून झाला. अंघोळीच्या आधी जे कपडे बे बाथरूममध्ये पडले होते ते डिटर्जंट पावडरमध्ये मी टाकून देत आहे. अद्विक बघा माझ्या शेजारी आहेच बाथरूममध्ये, तो मला सोडतच नाही. शिवांश पण मला बघत असतो की मी काय करत असते. इथे अंघोळीच्या आधी बाथरूम क्लीन करून घेत आहे. हे आठ दिवसाला मी बाथरूमची स्टाईल घासत असते पूर्ण आजूबाजूची, पण खालची जी स्टाईल आहे ना ती कपडे धुतल्यानंतर रोजच घासून घेत असते ब्रशने. पण एक दिवस हप्त्यातून एक दिवस मी बाथरूमची ही आजूबाजूची जी स्टाईल आहे ती घासून घेते. तुम्हाला मी आधी सांगितलं की आम्ही जे पाणी वापरतो चोवीस तास ते आम्हाला बोरचं येतं, त्याच्यामुळे त्याच्यात खूप क्षार आहे. तर ते पाणी उडलं की त्याचे पांढरे डाग पडतात, स्टाईलवर पण पडतात आणि जे ड्रम ठेवला आहे त्याच्यावरती सुद्धा उडतात, बकेटसुद्धा खराब होतात. त्याच्यामुळे बकेटासुद्धा घासून घ्यावे लागते, ड्रमसुद्धा घासून घ्यावा लागतो आणि बाथरूमची स्टाईलसुद्धा घासून घ्यावी लागते, नळसुद्धा घासून घ्यावे लागतात. ही सगळी क्लिनिंग हप्त्यातून एक वेळा करते, म्हणजे ही आडात पाडातची पकडा. तर रोज ही क्लिनिंग करत नाही, पण नळं वगैरे कधी कधी लवकर क्लीन करावे लागतात, बाकीच्या गोष्टी एक हप्त्याला करत असते. आणि बकेटा तर रोज एक दोन दिवसानंतर घासाव्याच लागतात, कारण तर त्या चिकट होतात साबणाच्या पाण्याने, ते त्याच्यामुळे ते क्लीन करून घ्याव्याच लागतात. तर इथे मी बाथरूम क्लीन करून घेतलं, नळंसुद्धा घासून घेतले, त्याच्यानंतर बकेटा घासून घेत आहे. अद्विक बघा कपडे धुवायचा ब्रश आहे तो घेऊन तोही मला मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. तर जे मी काम करते ते अद्विक करण्याचा प्रयत्न करतो.
तर बाथरूम वगैरे क्लीन करून झालं, त्याच्यानंतर आता व्हायचं होतं फ्रेश. मुलांना फ्रेश करून देते आधी, त्यानंतर मी फ्रेश होते. तर माझी दोन्ही मुलं फ्रेश झालेले आहे आणि अद्विकलासुद्धा फ्रेश करून दिलेलं आहे. मी पण फ्रेश झालेले आहे. मी आज केस धुतले. तर इथे बघा त्यांची आता तयारी करून देत आहे. मुलं आहेत त्यांचं आवरावं लागणारच आपल्याला, म्हणजे तयारी वगैरे करून द्यावंच लागणार. शिवांश एवढा मोठा झाला नाही की तो स्वतःला स्वतःची तयारी स्वतः करणार. तो कपडे घालून घेतो स्वतःचे स्वतः, पण केसांना तेल लावणं किंवा पावडर लावणं आणि केस करणं हे त्याला जमत नाही सध्या तरी. तर मी करून देते असते. आणि अद्विकला तर सगळा तो माझ्यावरच अवलंबून आहे. त्याला तेल लावून देणं, पावडर लावून देणं, त्याचे केस करून देणं, त्याला जेवण क खाऊ घालणं हे सगळं मीच करते असते, मलाच करावं लागतं. तर इथे आंघोळी वगैरे झाल्या आणि मुलांना आता जेवण दिलं. शिवांश त्याचा त्याचा जेवत आहे बेडवरती बसून आणि अद्विक त्याला मी चारत आहे. तर खरंच खूप मस्त वाटते जेव्हा आपण घर आवरतो, क्लीन करतो आणि नीटनेटकं ठेवतो, प्रत्येक वस्तू जागच्या जागी ठेवतो, तेव्हा घर खरंच मस्त नीटनेटकं दिसते. जेवण करून झालं आणि अद्विकला झोपवून दिलं आणि त्यानंतर धुतले कपडे. अद्विकला झोपवल्याशिवाय कपडे धुता येत नाही, नाहीतर तो जागा असल्यानंतर तोही बाथरूममध्ये येतो. आंघोळ करून होता त्याच्यामुळे परत मग तो ओला झाला असता परत आणि परत त्याची लुडबुड माझ्या मागे मागे सुरू झाली असती, म्हणून त्याला आधी जेवण करून दिलं, त्याच्यासोबत थोडा वेळ खेळले आणि त्यानंतर मग त्याला झोपून दिलं आणि त्यानंतर मी धुतले कपडे. कपडे धुवून धुतले तर त्यामध्ये आज एक गोधडी धुतली, उशांचे कवर वगैरे धुतले आणि बाकीचे आमचे कपडे छोटे मोठे आणि काही किचनचे कपडे, साफसफाई आपण करतो, क्लीन करतो त्याचे कपडे, असे मिळून सगळे कपडे धुवून घेतले. तर आता वाजला होता दुपारचा एक आणि सकाळी सात वाजतापासून सुरू झालेलं माझं रुटीन दुपारी एक वाजता संपलं. केस धुतले होते सकाळी, त्याच्यामुळे आता ते विंचरून घेत आहे. तर असा वेळ मिळतो मला मुलं झोपल्यानंतर. शिवांश झोपलेला नव्हता, अद्विक फक्त झोपलेला होता, तर इथे मी माझे केस विंचरून घेतले. तर चला हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.